आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
लक्षात घ्या मायबाप, ही तारुण्य अवस्था आहे. म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तारुण्य ही अवस्था आहे जीवनाचं सोनं करण्याची. आणि पण याच काळामध्ये जर आपले निर्णय चुकले तर आयुष्याची माती होऊ शकते. मला माहीत नाही हा विषय कीर्तनात मांडणं योग्य आहे की अयोग्य आहे, पण ज्यावेळेस मी आजूबाजूची तरुणाई पाहतो, आजूबाजूला नजर टाकतो, त्यावेळेस वाहवत गेलेली तरुणाई पाहिली की मग कुठंतरी मनाशी हा प्रश्न निर्माण होतो की हा विषय आज तुम्हा तरुणाई समोर मांडणं काळाची गरज झाली. कारण 15 ते 25 हा वर्षाचा कालखंडच असा आहे ज्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने एक तर आयुष्याचं सोनं होत असतं आणि वेळ पडली जर निर्णय चुकले तर आयुष्याची माती होत असते. 15 ते 20 हा कालखंड जर आपण पाहिला तर हा शिक्षण घेण्याचा कालखंड आहे. मात्र 21 ते 25 हा कालखंडामध्ये कुठंतरी शिक्षणाचा उत्तरार्ध संपून आता आपल्याकडे भविष्याच्या स्वप्नांच्या दृष्टिकोनांचा विचार सुरू असतो, भविष्याचे वेध आपण घेत असतो आणि या काळामध्ये खऱ्या अर्थानं जबाबदारी हा शब्द राहत नाही तर तो एक प्रकारचा भाव होऊन जातो आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं आपलं जीवन घडतं. वयाच्या 30पर्यंत कळतं आपल्या आयुष्याची माती झाली की सोनं झालं, पण त्यासाठी 20 ते 25 हा वयोगट अत्यंत महत्त्वाचा आहे. आयुष्याचं सोनं जर करायचं असेल तर अनेक गोष्टी आहेत ज्या आपण पहिल्यांदा या तारुण्यावस्थेत समजून घेणं आणि पालकांनीही त्या समजून देणं अत्यंत आवश्यक आहे. तशी जर लिस्ट करायचं म्हटलं तर अनेक गोष्टींची फार मोठी लिस्ट होईल, म्हणून या ठिकाणी मी महत्त्वाच्या 5 मुद्द्यांवरती आज बोलणार आहेत. त्या पालकांनीही आपल्या मुलांना समजून देणं अत्यंत आवश्यक आहे आणि तरुणाईनं त्या समजून घ्यावं ही माझी मात्र अपेक्षा आहे. पहिला मुद्दा म्हणजे ऐपत नसताना नको त्या गोष्टींवरती खर्च करणे. खरं तर 15 ते 20 हा कालखंड शिक्षणाचा आणि 20 ते 25 हा कालखंड तारुण्यामध्ये जीवनामध्ये काहीतरी साध्य करण्याचा कालखंड आहे. पण तारुण्याच्या उसळत्या वेलींवरती खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी आपल्याकडे असाव्यात असं वाटत असतं. एखाद्याकडे FZ सारखी लाखो रुपयाची मोटरसायकल पाहिली की तीही आपल्याकडे असावी असं वाटत असतं. मित्र हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या करतात, मग आपणही केल्या पाहिजेत असं वाटत असतं. नवनवीन कपडे पाहिले की आपल्या अंगावरती ती असावी, आपण सुंदर दिसावं असं वाटत असतं आणि नको त्या गोष्टींवरती आपला नाहक फार मोठा खर्च होत असतो. मग काही प्रश्न विचारतील, महाराज मग आम्ही आमच्या स्वतःवर खर्च करूच नाही का? असं माझं मुळात मत नाही. तुम्ही हव्या त्या गोष्टींवरती खर्च करा, पण खर्च करत असताना पहिल्यांदा एक गोष्ट मनाशी ठेवा की आपण जे पैसे खर्च करतोय त्यातल्या प्रत्येक एक एक रुपयासाठी आपल्या वडिलांच्या घामाचे थेंब त्यात बुडालेले आहे. आपण ज्या दिवशी स्वतः कष्ट करून एक एक रुपया कमवायला सुरुवात करू, नक्की त्या गोष्टींवरती तुम्ही खर्च करा, पण आई वडिलांच्या जीवावरती आपलं जगणं आहे. आणि जर वेळ पडली आज आपल्याकडून पैसा उधळून गेला आणि वेळ पडली जर हातात पैसा नसेल तर मात्र आपली होणारी अवस्था यावरतीही काही क्षण विचार करा. मला वाटतं फार बोलायची या विषयावर गरज नाही, कारण आलेल्या 6 महिन्यापूर्वीची कोरोना आणि सद्य परिस्थितीने हे तुम्हा आम्हाला शिकवलंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्यसनांपासून या वयात दूर राहा.
20 ते 25 हा वर्षाचा कालखंड जो आहे, ही फ्री लाईफस्टाईल हल्ली आपल्याकडे वेगानं वाढती महाराज. तारुण्याची ही अवस्था, गावामध्ये बडीशापही न खाणारा मुलगा पण ज्यावेळेस शहरामध्ये कॉलेजला जातो, ड्रिंक घेताना मुलं पाहतो, ड्रग्ज घेणारी मुलं पाहतो, अनेक गोष्टींमध्ये पैशाची उधळपट्टी, व्यसनांचा परामर्श करणारी तरुणाई पाहतो आणि त्याला वाटतं की ही आजची लाईफस्टाईल आहे. त्यानंतर त्या गोष्टींवरती तो खर्च करायला सुरुवात करतो आणि ही लाईफस्टाईल कधी त्याचं व्यसन बनून जातं हे त्याचंही त्याला कळत नाही आणि मग त्या व्यसनांमध्ये गुरफटला जातो. कालांतराने गावी आला, मग मात्र तो फ्रीडम मिळत नाही आणि तो काळ मिळाला नाही म्हणून तो पुन्हा स्पर्धा परीक्षेसारखं काहीतरी खोटं कारण सांगतो आणि पुन्हा शहराकडे जातो, आपल्या व्यसनामध्ये गुरफटला जातो. आयुष्याच्या 30 वर्षाचा पुढचा कालखंड येतो, समजून जातं ज्या तारुण्यात आपल्याला आपलं ध्येय साधायचं होतं त्याच तारुण्याची आपली माती झाली, आयुष्य संपलं जातं. खऱ्या अर्थानं तिसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे EMI वरती कोणती वस्तू विकत घेऊ नका. हल्लीचा काळ ग्लोबलायझेशनचा काळ आहे. या काळामध्ये जर आपण पाहायला गेलो तर बनियन अंडरवेअर पासून प्रत्येक गोष्ट आज EMI वरती भेटत असते. फायनान्स कंपन्यांची तर यावरून चढाओढ लागलेली आहे. आणि जर तुम्ही बारकाईनं महाराष्ट्राचा अभ्यास केला तर या काळामध्ये ज्या फायनान्स कंपन्या आहेत या फायनान्स कंपन्यांचा EMIचा जो सगळ्यात मोठा वर्ग आहे हा वर्ग म्हणजे 20 ते 25 वर्षाची तरुणाई आहे. या काळामध्ये सर्वाधिक, कारण आपल्या खिशात 10,000 रुपये असेल, आता इथंच बसलेली एवढी तरुणाई आहे, या तरुणाईकडे कमीत कमी 50 ते 60% मुलांकडे आज 40 ते 50 हजाराचे मोबाईल आहेत आणि त्यातलेही 25% मोबाईल हे हप्त्यांवरती घेतलेले आहेत. म्हणजे खिशात 10,000 रुपये असेल पण 50 हजाराचा मोबाईल हप्त्यावर मिळतोय, घेऊन टाका. हो, 10,000 खिशात असताना लाखो रुपयाची गाडी सुद्धा घेतली जाते. पण एक गोष्ट माझ्या मित्रांनो लक्षात घ्या, या काळात तुमच्याकडे उत्पन्नाचं कोणतंही साधन नसतं. EMI वरती आम्ही एखादी वस्तू विकत घेतो, 2 हप्ते गेले, तिसऱ्या हप्त्याला मात्र जवळ पैसे नसतात आणि हातात कोणतंही काम नसतं. मग काय करायचं हा प्रश्न मनात येतो. मग आईवडिलांकडून पैसे घ्या, आईवडील जर देत नसतील मग मित्राकडून उसनवारी करा. मित्राकडून उसनवारी केली पण त्याला द्यायला येण्यासाठी जर पैसे नसतील तर मात्र त्या व्यवहारामध्ये गल्लत होते, मैत्रीत व्यवहार येतो आणि व्यवहारातल्या आयुष्यभरासाठी आपली पत निघून जाते. काही मुलं मग ते पैसे भरता यावेत म्हणून एखाद्या ठिकाणी काम करतात ज्याचा त्यांनी मागे घेतलेल्या शिक्षणाशी कसलाही संबंध नसतो. म्हणजे अलगद ते काम करता करता ते आपल्या मूळ ध्येयापासून विचलित होतात आणि आयुष्याचा एक काळ येतो त्यावेळेस आयुष्याची माती झालेली असते. म्हणून हात जोडून विनंती करतो, EMI वरती कोणतीही गोष्ट विकत घेऊ नका. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तारुण्याच्या उन्मादाच्या या कालखंडामध्ये पळून जाऊन कधीही लग्न करू नका. कारण आयुष्याचा 20 ते 25 वर्षाचा कालखंड म्हणजे प्रेमाला बहर येणारा कालखंड आहे. मी तुला पाहिलं, तू मला पाहिलं आणि या विषयामध्ये 2 विषय राहिले, असा कालखंड कुठेतरी संपलाय आणि आता आयुष्याच्या पुढे जायचंय. पण याच काळात शरीरामध्ये होणारे बदल आणि मानसिक अवस्था, आजूबाजूला पाहणारं वातावरण यामुळे कुठेतरी आज एक लाईफस्टाईल म्हटलं तर हरकत नाही, पळून जाणं ही एक क्रेज झाली आहे महाराज. तुम्ही लव्ह मॅरेज करा नाही तर अरेंज मॅरेज करा, या विषयावर मी आता बोलणार नाही, कारण आमचं सांगितलं म्हणून तुम्ही ऐकलं असं होत नाही आणि गोड गोड बोलणं हे मला जमत नाही. मुळात तुम्ही लव्ह मॅरेज करा नाही तर अरेंज मॅरेज करा या विषयावर मला बोलायचं नाही. मात्र आयुष्याच्या 20 ते 25 या कालखंडामध्ये लग्नाचा निर्णय घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट, पळून जाऊन लग्न करण्याचा तर चुकूनही करू नका. कारण हा काळ असतो एका प्रेमाच्या उन्मादाचा. पण या उन्मादामध्ये ज्यावेळेस आपण घरातून तुम्ही बाहेर पडता त्यावेळेस ना तुमच्याकडे नोकरी असते ना राहायला घर असतं. तुम्ही बाहेर गेल्यानंतर करणार काय हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. अहो, ज्यांनी 20 ते 25 या वयोगटामध्ये पळून जाऊन लग्न केलं, आयुष्याचा एक वर्षाचा त्यांना कालखंड फार मोठा असतो की त्यांच्या मनात भाव येतो, आपण जरा लवकरच लग्न केलं. कारण आयुष्याच्या जबाबदाऱ्या लवकर अंगावरती पडतात. बाहेरून ही जबाबदारी फार चांगली गोड वाटते, पण ज्यावेळी ती जबाबदारी घेतली जाते त्यावेळी जाणीव होते की आपण लवकर लग्न केलं, लवकर लग्न करून चूक केली, वेळ मात्र निघून गेलेली असते. तुम्ही लग्न करा, पण त्या अगोदर स्वतःचं करिअर म्हणजे स्वतःचा व्यवसाय, स्वतःची नोकरी, स्वतःचं जीवन सेट करा, त्यानंतर लग्नाचा सेट उभारा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा, सारासार विचार न करता कोणत्याही व्यवसायात उतरू नका. आयुष्याचा 20 ते 25 वर्षाचा जो कालखंड आहे हा जीवनाचा सगळ्यात मोठा चार्जिंग पॉईंट आहे. याच काळामध्ये आमची मुलं व्यवसायाच्या दृष्टीनं कुठेतरी फिरत असतात किंवा नोकरीच्या दृष्टिकोनातून फिरत असतात, जबाबदारीचं ओझं आपल्या खांद्यावर घेत असतात. आणि खरं तर 20 ते 25 याच वयोगटामध्ये पालकही मुलांना नवीन व्यवसाय, नोकरी करताना सपोर्ट करत असतात. ही सपोर्टिंग सिस्टम मुलांना पालकांकडून याच वयात मिळत असते. मात्र मी याच्यावरती फार सर्च केला आणि त्यानंतर एक विचार माझ्या डोळ्यासमोर आला, एक अनुभव डोळ्यासमोर आला. माझ्या सगळ्या तरुण मित्रांना विनंती आहे, यावर तुम्ही बारकाईने विचार करावा. आम्ही नेमका व्यवसाय करताना करतोय कसा? कुणीतरी त्या क्षेत्रात निवड केली, कुणीतरी इंजिनियर झाला, त्यानं तो व्यवसाय केलाय, त्याला फार पैसे त्यात मिळतात म्हणून आम्ही त्या व्यवसायाकडे ओढलं जातो. एखाद्याने ह्या क्षेत्रामध्ये व्यवसाय केलाय, त्यात त्याला पैसा मिळतो म्हणून तो त्या गोष्टीकडे ओढला जातो. दुसऱ्याच्या सांगीवांगी कोणीतरी पैसा मिळवला म्हणून आपण त्या व्यवसायाकडे ओढलं जातो. पण त्या व्यवसाय आपण करतोय त्याचं पूर्ण ज्ञान आपल्याकडे आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तुम्ही व्यवसाय कोणताही करा, पण त्याचं ट्रेनिंग आपण घेतलंय का? त्या व्यवसायामध्ये एखाद्या कंपनीत आपण 1-2 वर्ष काम केलंय का? मुलांची मानसिकता या वयातली, मी कुणाच्या हाताखाली काम करणार नाही, मी स्वतःचा व्यवसाय उभा करेल. पण स्वतःचा व्यवसाय जर उभा करायचा असेल त्यासाठीचं सगळं नॉलेज म्हणजे सर्व ज्ञान पहिल्यांदा आपल्याला मिळवणं आवश्यक आहे. या वयामध्ये कुठंतरी 2 वर्ष दुसऱ्याच्या हाताखाली काम करा, त्या व्यवसायामध्ये काम करा. कपड्याचं दुकान टाकायचंय ना, कपड्याच्या दुकानात 2 वर्ष सेल्समन म्हणून काम करा, त्याचे बारकावे समजून घ्या आणि त्यानंतर तुम्ही व्यवसायात उभे राहा. यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण या वयामध्ये पालकांनी पैसा दिला, आपण व्यवसाय केला हे ठीक आहे, पण वयाच्या 25 वर्षापर्यंत आम्ही अनुभव घेत राहिलो आणि त्या व्यवसायातून जर आमचे चढ उतार समोर आले, एक दोन व्यवसायामधून जर तुम्ही लॉस झालात ना, तर पालकही विश्वास ठेवत नाही आणि खऱ्या अर्थाने तिथून पुढे काय करायचं हा भविष्याचा प्रश्न उभा राहतो आणि आयुष्याची माती होते. मुद्दे फार आहेत, पण या 5 प्रश्नांवरती तुम्ही विचार करावा. तरुणाईनं मनोमन याच्यावरती विचार करून निर्णय घ्यावा ही एक अपेक्षा आहे. कारण कोरोनानंतरचा येणारा कालखंड हा खऱ्या अर्थानं भविष्याचा वेध सांगणारा कालखंड आहे. आणि आता कुठंतरी आपल्याला वेगाने जर झेप घ्यायची असेल, सारासार विचार करून आयुष्याचा निर्णय घ्यावा लागेल. कारण आज कोरोनासारखा विषाणू आलाय, उद्या दुसरा एखादा विषाणू येऊ शकतो. आयुष्यामध्ये लॉकडाऊन कधी होऊ शकतं, पण स्वतःच्या यशाचं जीवन जर लॉक करायचं नसेल तर खऱ्या अर्थानं हे विचार आम्हाला करावे लागतील. एवढीच मनोमन अपेक्षा आहे. विठ्ठल.